विठाला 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 विठाला.
तुकोबाराय म्हणतात, तुम्ही संत माय बाप का माय संत, संत संत माय बाप, तुम्ही संत माय बाप. कारण या अभंगामध्ये सांगतात संतांची मती सांगतात. संतांची मती एवढी आहे की संत माय बापासारखं प्रेम करतात आणि संतांचा अवतार जो असतो तो जनतेच्या हितासाठी, जगाच्या कल्याणासाठी असतो. अवतार तो धराया कारण उद्धराया जन जड जीवा. या जनतेमध्ये, ह्या विश्वामध्ये सुख वाढावा, धर्म वाढावा, कुळाचार वाढावा म्हणून साधू संतांचा अवतार असतो. आणि खरोखर साधू संत स्वतः चंदनासारखे झिजतात आणि जगाला सुगंध देतात. असे माझे बाळूमामा सारखे, तुकोबारायासारखे सर्व साधू संत स्वतः झिजतात आणि जगाला सुगंध देतात. अशा प्रकारे थोडक्यात अभंगाचा सरळ भावार्थ. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
सेवेला सुरुवात करण्याआधी थोडासा परिहार देणं वक्त्याचं काम आहे. आता या ठिकाणी आम्हाला कीर्तनासाठी आयोजित नियोजित केलं ते समस्त ग्रामस्थाच्या वतीने आमच्या शिंगाडे ताईचे मिस्टर सचिन दादा शिंगाडे, तसेच तुम्ही समस्त ग्रामस्थ तुमच्या तुमच्या कृपेने आशीर्वादाने त्यांनी मला फोन केला, सांगितलं की बा महाराज तुमचं बाळूमामांच्या तळावर कीर्तन घ्यायचं, ठीक आहे म्हणले. तर या ठिकाणी ताई आणतात का? तसेच आमचे कारभारी बाळू शिंगारे आणि सर्व भक्त मंडळी या सर्वांना मनापासून आभारी आणि सेवेला सुरुवात करतो. विठाला.
विठाला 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 विठाला.
एक महत्वाचं सांगायचं आहे, अमोल सरांच्या संस्थेतली मुलं आहेत. ज्यांना कोणाला संस्थेत मुलं पाठवायची असतील त्यांनी मुलं पाठवू शकता किंवा संस्थेला अन्नदान करू शकता किंवा धनदान करू शकता, कुठल्याही प्रकारचं तुम्ही, कारण संस्थेत जाऊन कला ना शिकू द्या ना कीर्तनकार होऊ द्या, पण संस्कारिक मुलगा होतो ह्याच्यापेक्षा मोठा आपल्याला काय तुम्हाला. म्हणून जमत तसं संस्थेला अन्नदान करा, धनदान करा. आपल्या जवळचेच अमोल सराचे खोरूचे नाही का, मोरूची जवळ संस्था आहे, ज्यांना कोणाला मुलं पाठवायचे असतील पाठवा. विठाला.
विठाला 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 विठाला.
तुम्ही संत माय बाप, तुकोबाराया सांगतात संत माय बापापेक्षाही प्रेम करतात. ऐका, माय बापापेक्षा प्रेम करतात, कसं करतात नीट ऐका. आता वेळ झाली, दुसरं काही नाही. गड हिंगलज भागामध्ये, औरणाळ या भागामध्ये बाळूमामांचे मेंढर होती, तळ होता. ऐका, बाळूमामांचा तळ गडहिंग्लज भागामध्ये होता. पण तळ असताना उन्हाळ्याचे दिवस संपले आणि उन्हाळ्याचे दिवस संपल्यानंतर पावसाळ्याच्या दिवसाच्या तोंडाला मामांचा तळ तिथं होता. आणि मामांचा तळ तिथं असताना मामाने विचार केला, आता पावसाळ्याचे दिवस आले, आपण कुठंतरी माळ रानाला आपला तळ गेला पाहिजे, नेला पाहिजे. तर मामाने विचार केला, विजापूर भागामध्ये डोनिया गावात, डोनिया भागामध्ये आपला तळ न्यायचा आहे. पण तिथे एक विशेष घटना घडणार होती. मामांना पुढचं न सांगता कळतं. म्हणजे कशाला म्हटलं, देव चतुर देव चतुर जाणोनी अंतर वर्तत असे. बाळू मामांना पुढं काय घडणार आहे, काय होणार आहे, हे बाळूमामांनी बाळूमामांच्या मेंढक्यांना जवळ बोलावून घेतलं आणि सांगितलं.